तुमच्याकडं? का नाही माझ्यावर चौकशी केली? का नाही माझ्यावर पोलीस केस केली? एखाद्या सामान्य घरातील, मी काय गेंड्याचं कातड पांघरीला पुढारी नाही, तुमच्या माझ्यासारखा सामान्य माणूस आहे मी. माझ्यावर जे आरोप केले, आत्महत्या करण्यासारखी वेळ आमच्या परिवारावर येऊन बसली. चारित्र्यानं समाज, चारित्र्यानं जगणारा समाज आहे आम्ही. शेतकरी का आत्महत्या करतो? काय कारण येतं? कुणी दुखावलं, कुणी अपमान केला तर शेतकऱ्याला ते सहन होत नाही, म्हणून शेतकरी आत्महत्या करतो. आमच्या इमेजवर हल्ला झाला, बलात्कारी म्हणून तुम्ही आम्हाला संभवलं. गावचे लोक गा तुकोबरायांनी हेच सांगितलं ना, कोपला पाटील गावीचे हे लोक, तिथपर्यंत गावचे लोक कोपले. मग आभार आहे गावच्या लोकांची. एक गोष्ट मात्र त्यांनी मला अभि त्यांचा आभार मानतो की त्यांनी माझ्यावर असलेले बलात्कार आणि विनयभंगाचे जे आरोप आहेत आणि पैशाचाही आरोप आहे तो खंडन केला. कारण त्यांना चांगलं माहिती, मी कधीही कीर्तनाचा एक रुपया घेतलेला नाही. माझ्या गावकऱ्यांची मी हा त्यांना त्यांची भूमिका ठरवण्याचा अधिकार आहे. त्यांनी जरांगे पाटलांना भूमिका त्यांचा पाठिंबा दिला, काही अडचण नाही. दोन गोष्टी आमच्या गाव गावकऱ्यांनी केल्या, त्यांना पाठिंबा दिला आणि माझ्या आरोपांचं खंडन त्यांनी केलं. नाही, आमचा महाराज या कॅटेगरीतला महाराज नाही. आपण विचार करायला पाहिजे. विचार करता ही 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 खरी हानी आणि हे नुकसान आहे. काल आम्ही काय खोटं बोलतो का? पुराव्याशिवाय मी बोलत नाही. ते सगळे बिगर पुराव्याचे बोलतात, काही एक पुरावा नाही, वेग बोलतात, राजकीय बोलतात. आपला ही लढाई कशासाठी आहे? मराठा समाजाची ही लढाई आरक्षणासाठी का टीका करण्यासाठी? कोणावर राजकीय टीका करण्यासाठी आहे का? काल तुम्ही ज्या अभद्र भाषेमध्ये, मला त्या फडणवीसांचं काही घेणं देणं नाही, काही संबंध नाही माझा, त्यांची विचारधारा वेगळी आहे, माझी विचारधारा वेगळी आहे. काल तुम्ही जो पुरोगामित्वाचा बुरखा कपडे घातले, काल ज्या जातीवरून तुम्ही शिव्या दिल्या, सरकारकडून जर आपल्याला काम करून घ्यायचं असेल, काम काढून घ्यायचं असेल तर व्यवस्थित सभ्य भाषेत बोलावं लागतं, चालावं लागतं, कार्य करावं लागतं. उठसूट शिव्या दे, उठसूट शिव्या दे. पाहिलं ना आज काय स्टेटमेंट होतं मुख्यमंत्र्याचं? लिमिटच्या पुढे गेलं का आपण कार्य करेक्ट कार्यक्रम करतो. करेक्ट कार्यक्रम कोणाचा झाला? तुमचा नाही झाला, तुमच्या पाठीमागे असणाऱ्या समाजाचा करेक्ट कार्यक्रम होतो. काय मिळालं आम्हाला? काय मिळालं? तीस चाळीस हजार कुणबी ज्या नोंदी, त्याच्यातही प्रॉब्लेम्स, आडनावं नाहीत. कशी यंत्रणा काम करीन? सरकारची इच्छाशक्ती असेल तरच यंत्रणा काम करते.
दोन दोन दिवसात कुणबीचे दाखले दिले. सरकारची इच्छाशक्ती असल्यावर, प्रशासनाची इच्छाशक्ती असल्यावर काय होऊ शकतं? हा सगळा मराठा समाजाचा रेटा, मराठा समाजाचा दबाव होता. आपण चुकलात जरांगे पाटील. काय आम्ही आपल्याला म्हणत होतो, कशासाठी आम्ही आपल्याकडे आलतो? आमची इच्छा होती आपण जातीच्या प्रमाणपत्राबरोबर, मी त्या भूमिकेशी शंभर टक्के पहिल्यापासून सहमत आहे. ही कायदेशीर लढाई जरी मला किती शिव्या दिल्या, काहीही बोलले तरी मी मराठा समाजाला आरक्षण मिळवण्याची कायदेशीर लढाई एकटा चालू, कारण मी दोन हजार सहा पासून आम्ही व्रत घेतलंय, कुठल्याही परिस्थितीत मिळवून देणार. तुम्ही विचार करायचा ना आधी, काय विचार केला तुम्ही? रागाच्या भरात उठले, हा हा हु हु हे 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 तमाशा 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 तमाशा, सगळा तमाशा केला. तुम्हाला विचार करता नाही आला आधी? काय तुम्ही तुकोबारायांचं नाव घेतलं, मी जगद्गुरु तुकोबारायाचा असा आहे तसा आहे, काय माहिती तुम्हाला तुकाराम महाराजांचं? तुका म्हणे आधी करावा विचार, शूरपणे तीर मोकलावा. आधी विचार करायचा आणि मग बाण सोडायचा. आधी बाण सोडितो मग विचार करीतो. ही काय पद्धत? याला नेतृत्व म्हणतात? हेच सांगतोय ना मी समाजाला, याच्यापेक्षा काय वेगळं सांगतोय मी? उणीवा दाखवतो, दोष दाखवतो. अवगुण ते येथे नाही प्रतिष्ठिले, मागे होता आले शिष्टाचार. अवगुणाची कोणीच प्रतिष्ठा करू होत नाही, कधीच होत नसती. नेहमी गुणांवर चर्चा होती. काय गुण आहेत आपल्यामध्ये? जे गुण होते ते गुण आपण सोडून दिले. पुराव्याशिवाय बोलत नाही. काल वाळेकर, बबनराव वाळेकरांनी प्रेस घेतली, माझ्यावर आरोप केला, तुम्ही फेक बोलता, तुम्ही नुसतं बोलता, तुम्ही टीका करता. त्यांचा अठरा वीस वर्षाचा सहकारी आपण पाहिले, आपल्यापैकी अनेक बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते. आपण त्यांची प्रेस पाहिली. बबनराव बाबू बाबूराव वाळेकरांच्या डोळ्यातले अश्रू सगळ्या लोकांनी पाहिले. ते ओरिजिनल अश्रू होते, ओरिजिनल. आपल्याला कळतं बॉडी लँग्वेज, आपण सुज्ञ आहात, आपल्याला सगळं कळतं. हा माणूस पोट तिडकीनं बोलतो का डुप्लिकेट बोलतो का, याची फॅब्रिकेटेड स्क्रिप्ट आहे सगळी. त्याची काल फॅब्रिकेटेड स्क्रिप्ट होती सगळी. तो जे बोलत होता ना, अंतकरणातल्या भावना तुम्ही समजून घ्या. हा कुठून आला, मधीच कस काय आला, तुला कोणी सांगितलं होतं? पोलिसांच्या समक्ष, न्यायालयाच्या आवारात तरुणांना अरे उडी मारून पळून गेला हा, दुसऱ्याला करायला लावतो आणि हा उडी मारून पळून जातो. मराठा बांधवांनी आत्महत्या केल्यात, कोण जबाबदार आहे त्याला? आरक्षणासाठी केलेल्या आत्महत्याला त्याचा शोध व्हायला पाहिजे. नेतृत्वाने चुकीचं जर काही बोललं, याची याची भाषणाचं स्टेटमेंट येतं. शहागडच्या पुलावर यांनी भाषण केलं, रेकॉर्डेड स्टेटमेंट आहे की मी गोदावरीच्या आरक्षण मिळालं नाही तर गोदावरीमध्ये उडी मारून आत्मदहन करणार, जलसमाधी घेणार. तुम्ही तर घेतली नाही, तुमच्या मागून अनेकांनी आत्महत्या केल्या. कोण जबाबदार आहे? सायकोलॉजी पहा, मानसशास्त्र पहा. नेतृत्वाच्या सांगण्याचा परिणाम समाजावर होत असतो.
हे असतं नेतृत्व. मी सांगणार, शेवटचा श्वास असेपर्यंत मी सांगणार. बहुमत कोणत्या बाजूला याचा विचार मी करणार नाही. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानी येले नाही बहुमत. माझ्या तुकोबरायांनी सांगितलंय, कुठेही बहुमत असन, सत्य जिकडं असन तिकडे जायचं. ते सत्य सांगण्याचं आम्ही काम करतो. अरे आम्ही तू तोडणार आहे, तोडणारा तू तोडणार आहे, आम्ही जोडणार आहे. तर तू पेटवणार आहे, तू पेटवणार आहे, आम्ही विझवणार आहे. तर तू झुंडशाहीचा समर्थक आहे, आम्ही कायद्याच्या आणि संविधानाच्या राज्याचे समर्थक आहोत. तू द्वेषाचा समर्थक आहे, द्वेष मत्सर पसरवणं हा तुझा उद्देश आहे. प्रेम आणि शांती पसरवणं हा आमचा वारकऱ्यांचा उद्देश आहे. उद्याचा इतिहास लिहिला जाईल. मराठा समाज, मला आनंद आहे, खात्री बदनाम होणार नाही. उद्या म्हणतील लोक, सगळेच मराठीचे लोक झुंडशाहीचे नव्हते समर्थक, सगळेच मराठी लोक द्वेषाचे नव्हते, सगळेच मराठे. मला याचा आनंद आहे. आम्ही ज्या भूमिका मांडल्या, वारंवार वारंवार भूमिका मांडल्या, तुमच्यामुळं मराठ्यांच्या पोरांचं नुकसान झालं. वाळेकरांची प्रेस, वाळेकरांची साक्ष, वाळेकरांची शिक्षा. मग ते राजू जराड असन, खुने असतील, अजून सगळी मुलं असतील, ही साक्ष आहे.